Palghar जिल्ह्यात तलासरी तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी आणि समाजसेवक ashok dhodi यांची हत्या झाली आहे. आज संध्याकाळी त्यांची कार गुजरातमधील सारीगामच्या वाडियापाड्यातल्या बंद गायत्री स्टोन खाणीत सापडली. कारच्या डिक्कीत एका गोणीत ashok dhodi यांचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आहे. दोन क्रेन आणि चार पोहणाऱ्या तरुणांच्या मदतीने ashok dhodi यांची कार आणि मृतदेह खाणीतून बाहेर काढण्यात आला. या प्रकरणी चार जणांना अटक करण्यात आली असून मुख्य संशयित ashok dhodi यांचा भाऊ avinash dhodi याच्यासह तीन आरोपी फरार आहेत. लवकरच फरार आरोपींना अटक करण्यात येईल अशी माहिती पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली आहे. तर ashok dhodi यांच्या कुटुंबियांनी avinash dhodi यांच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे. ashok dhodi यांच्या कुटुंबियांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तपास सुरू केला. आज सकाळी खाणीत कारचा शोध लागल्यानंतर palghar जिल्हा पोलीस अधीक्षकांसह स्थानिक गुन्हे शाखा तसंच घोलवड पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर क्रेनच्या मदतीनं ही कार बाहेर काढण्यात आली.
वीस तारखेपासून बेपत्ता असणारे ashok dhodi यांच्या बाबतीतला तपास हा चालू होता. आमचे साधारणतः आठ पथकं स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या अ, राज्यामध्ये तपास करत होते. अ, तांत्रिक तपासाच्या आधारावर आणि जे चार आरोपी आम्ही अ- अटक केलेले आहेत ते प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी होते, त्या गुन्ह्यामध्ये सहभागी होते आणि या गुन्ह्यामध्ये सहभागी असल्यामुळे त्यांनी जी माहिती दिली त्याच्या आधारावर अ, भिलाडमध्ये अ, एका स्टोन क्वॅरीमधून चाळीस पंचेचाळीस फूट पाण्यामधून हे अ, वाहन काढलेलं आहे. त्या वाहनामध्येच डिकीमध्ये ही डेड बॉडी होती. अ, ती आता त्या संदर्भात पुढील तपास सुरू आहे आणि यामध्ये चार आरोपी अटक आहेत. बाकीचे तीन आरोपी अ, जे निष्पन्न झालेले आहेत ते अद्याप फरार आहेत. आणखी तपासामध्ये काही आरोपी निष्पन्न होऊ शकतात, त्या अनुषंगाने पुढचा तपास सुरू आहे.
avinash dhodi याने संपत्तीच्या वादातून आपला भाऊ ashok dhodi यांचे वीस जानेवारीला अपहरण केलं होतं. तब्बल बारा दिवसांनी पोलिसांना त्यांचा मृतदेह शोधून काढण्यात यश आलं आहे. avinash dhodi याने संपत्तीच्या वादातून आपला भाऊ ashok dhodi यांचे वीस जानेवारीला अपहरण केलं होतं. तब्बल बारा दिवसांनी पोलिसांना त्यांचा मृतदेह शोधून काढण्यात यश आलं आहे.